Hi friends, welcome to Sanvi's Home Cook. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे तिळाचे लाडू आणि चिक्की. त्यासाठी तुम्हाला लागेल तीळ आणि गूळ आणि थोडंसं तेल. आपण इथे 1 वाटी तीळ घेतले तर 1 वाटी गूळ असं प्रमाण घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, 1 वाटी, 2 वाटी. सर्वप्रथम गुळाची चाचणी करून घेऊया. आपले तीळ आहेत ते भाजून घेऊया. भाजायचे नसतील तर काही हरकत नाही, तुम्ही तसेही घेऊ शकता. छान भाजून घेऊ. चाचणी झालेली आहे आपली. भाजलेले तीळ यामध्ये मिक्स करूया. त्यानंतर आपण पोळीपाटावर थोडंसं तेल लावून घेऊ आणि लाटण्याला देखील तेल लावायचं आहे, जेणेकरून आपलं गूळ आणि तीळ ह्याचं मिक्सचर जे आहे ते चिटकणार नाही. इथे तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. पाण्याचा थोडासा हात लावल्यानंतरही चिपकणार नाही. छान लाटून झाल्यानंतर याचे काप करून घ्यायचे आहेत. हवे त्या आकारात तुम्ही काप करू शकता. आपली चिक्की तयार आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही गोल गोलही करू शकता, छोटे छोटे लाडूही बनवू शकता आणि गरम आहे तोवरच तुम्ही लाडू किंवा चिक्की तयार करा. तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. माझे व्हिडिओज, रेसिपीज तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching.